मित्रांनो, गाय गोठा अनुदानाची बऱ्याच लाभार्थ्यांना बऱ्याच दिवसापासून प्रतीक्षा होती आणि आता शरद पवार ग्राम समृद्धी योजनेअंतर्गत गाय गोठा अनुदानचे म्हणजेच फॉर्म निघालेले आहेत. ऑफलाईन किंवा ऑनलाईन आपण फॉर्म भरू शकतो. तर त्याचा निधी आपल्याला काय मिळणार आहे आणि कोणते लाभार्थी पात्र असणार आहे, कोणाला किती अनुदान मिळणार आहे, तसेच याच्यासाठी नियम, शर्ती, अटी, पात्रता म्हणजेच कागदपत्र काय काय लागणार आहे फॉर्मसाठी, तर आपण संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओ संपूर्ण माहिती जाणून घेण्याच्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत अशीच नवनवीन अपडेट पोहोचत राहील. चला तर मग मित्रांनो, आपण संपूर्ण जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून ग्राम समृद्धी योजनेअंतर्गत म्हणजेच गाय गोठा अनुदानासाठी किती रक्कम मिळणार आहे, कोण कोण पात्र असणार आहे, तसेच लागणारी कागदपत्र जाणून घेऊया. तर योजनेची प्रमुख वैशिष्ट्ये म्हणजे जनावरांना हवामानापासून संरक्षण देणे, ज्यामुळे दूध उत्पादनात वाढ होते, शेतकऱ्यांचे उत्पादन म्हणजेच वाढवणे आणि पशुधनाचे आरोग्य सुधारणे, तर हे त्याचं म्हणजे उद्दिष्ट आहे. तसेच अनुदानाची रक्कम जर आपण बघायला जर गेलं तर जनावरांच्या संख्येनुसार आहे. तर जनावरांच्या संख्येनुसार म्हणजेच अनुदानाची रक्कम कशी आहे तर ते आपण पहिल्यांदा जाणून घेऊया. तर मित्रांनो, 2 ते 6 जर जनावर असतील तर 77,000 रुपये अनुदान आपल्याला मिळणार आहे. 7 ते 12 जनावर असतील तर सुमारे 1,50,000 रुपये एवढा निधी मिळणार आहे. तसंच 13 ते 18 जनावर असतील तर सुमारे 2,30,000 म्हणजेच एवढा अनुदान आपल्याला मिळणार आहे. तर सर्वात महत्त्वाचं याच्यासाठी कागदपत्र काय असणार आहे, तर त्याच्यासाठी कागदपत्र आपल्याला लागणार आहे Aadhaar card, bank passbook, bank खाते आधारशी लिंक असलेले असावे, सातबारा उतारा, गोठा बांधणीचा मंजूर आराखडा म्हणजे ज्या ठिकाणी आपण पक्का गोठा बांधकाम म्हणजे करणार आहोत त्या ठिकाणचा आपल्याला आराखडा लागणार आहे, जनावरांचे वैद्यकीय प्रमाणपत्र आवश्यक आहे आणि तसेच पाण्याची किंवा मूत्राची टाकी म्हणजेच याचा पुरावा आपल्याला त्या ठिकाणी द्यावा लागणार आहे. तसेच ग्रामपंचायत सरपंच, पोलीस पाटील यांचा रहिवासी दाखला आपल्याला त्या ठिकाणी जमा करायचा आहे. तसेच अर्ज करण्याची प्रक्रिया काय असणार आहे, योजनेअंतर्गत अर्ज करण्यासाठी तुम्ही तुमच्या ग्रामपंचायत कार्यालयाशी किंवा जिल्हा परिषदच्या पशुधन विकास अधिकाऱ्याशी संपर्क साधू शकता. अर्ज ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने भरावा लागतो. आवश्यक कागदपत्रे जोडावी लागतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदाराकडे किमान 2 जनावरे तरी असणं म्हणजेच आवश्यक आहे आणि अर्जदार पशुपालन करत असल्याचा दाखला पशुधन अधिकाऱ्याकडून घ्यावा लागतो. तसेच आता आपण याचे उद्दिष्टे बघितले, महत्त्वाचे कागदपत्र, तसंच अनुदानाची रक्कम किती लागणार आहे ते देखील आपण बघितलं. तर आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे याची तारीख काय असणार आहे, तर याची तारीख निश्चित नाही आहे. तुम्ही कधीही म्हणजेच फॉर्म अप्लाय करू शकता. तुम्ही ग्रामपंचायतमध्ये जा, गायगोठा अनुदानचा फॉर्म विचारा, तुम्ही ऑफलाईन CSC centre पोर्टलवर जाऊन म्हणजे ऑनलाईन फॉर्म भरू शकता किंवा ऑफलाईन तुम्ही ग्रामपंचायतशी संपर्क साधून त्या ठिकाणी देखील किंवा समितीमध्ये जाऊन, पंचायत समितीमध्ये जाऊन देखील तुम्ही फॉर्मसाठी अप्लाय करू शकता. आवश्यक कागदपत्र जोडून म्हणजे तुमचा फॉर्म भरणी होऊन जाईल. तसेच तुमचा मोबाईल नंबर देखील आवश्यक आहे, म्हणजे त्याच्यावर तुम्हाला OTP येईल. तर अशा पद्धतीचं आपल्याला अनुदान मिळणार आहे. तसंच अनुदान मिळण्यासाठी कोण पात्र असणार आहे तर ते देखील आपण या ठिकाणी बघूया. तर पात्र असण्यासाठी या ठिकाणी म्हणजेच कुटुंबासाठी एकच लाभ, म्हणजे एकाच कुटुंबातील सदस्यांना या योजनेचा फक्त एकदाच लाभ घेता येईल, दुबार लाभ नाही. यापूर्वी कोणत्याही तत्सम शासकीय योजना म्हणजे आकारलेला नसावा. तसेच स्वतःच्या मालकीची जमीन असणे अनिवार्य आहे. भाडेतत्वावर जमीन बांधकाम करण्यास अनुदान दिले जात नाही. तसेच आपण या ठिकाणी जर बघितलं तर जे काही महिला आहे तर महिलांना देखील या ठिकाणी अनुदान मिळणार आहे. SC किंवा ST महिला असतील तर त्यांना देखील म्हणजेच अनुदान वाढीव देखील मिळू शकतं. तर खूप चांगल्या प्रकारची म्हणजे ही न्यूज होती. तर जास्तीत जास्त लाभार्थ्यांनी याचा लाभ घ्यावा. ऑनलाईन असेल किंवा ऑफलाईन असेल प्रत्येकाने अर्ज करावा आणि नियम, शर्ती, अटी, पात्रता याचं पालन करावं. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त गरजू लाभार्थ्यांपर्यंत.